आपल्या संघटनेचा पहिला कार्यक्रम हा तुमच्या कार्यक्रमापासून सुरुवात होते. माझी मला कल्पना नाही की इतर काही ठिकाण असताना अनिल तू काय गजाभाऊनी हे वल्लभभाई पटेल स्टेडियम का निवडलं. याचं कारण पूर्वी इथे कुस्त्या व्हायच्या, एक दुसरे को पटकते थे लोक. म्हटलं चला आपणही उतरून बघूया, कारण पटकीचे रोग माहित आहेत, पटकने वाला कोई आज तक पैदा नहीं हुआ है शिवसेना को. कारण येतानाच मी ते वाक्य वाचलं की आम्ही अनेक भरत्या ओट्या पाहिलेल्या आहेत, लाट कसली लाट, अरे लाटीची लावू वाट आम्ही. त्याच्यामुळे लाटा बिटा हे आमच्यासमोर नसतो, आमची वाट आहे ती वाट ही भगवी वाट आहे, भगव्याची वाट आहे. त्यांची तुम्ही कोण किती तुमच्या पिढ्या उतरल्या तरी पटकने वाला, शिवसेना को पटकने वाला पैदा हुआ नहीं, पैदा होने वाला नहीं है. स्थानीय लोकाधिकार समिती हा एक नाही म्हटलं तरी शिवसेनेचा पाटकण आहे. कारण तो जो काही येतानाचा फोटोचा प्रवास पाहिला तर संजय, मला वाटतं हा एक ठाकरे चित्रपटाचाच भाग आहे की कशी शिवसेना उभी राहिली, कोण होतं आपल्यासोबत, कोण होतं मराठी माणसाच्या सोबत. स्वाभिमान अभिमान भागच सोडा, पण संयुक्त महाराष्ट्राच्या नंतर सुद्धा मान खाली घालून जीणं जगायला भाग पाडलं गेलं होतं मराठी माणसाला. त्या मराठी माणसाला त्याच्या मनगटातली ताकद काय असते त्याची जाणीव पहिल्यांदा शिवसेना प्रमुखांनी करून दिली. आणि मग मनगटात ताकद आल्यानंतर ते मनगट काय काय करू शकतं हा गेल्या 50-52 वर्षाचा इतिहास हा माझ्यासमोर बसलेला आहे. आता याची पुढची वाटचाल आपल्याला करायची आहे. आणि हा असा समर्थ इतिहासाचा वारसा घेतलेल्या आपण, आम्हाला कोणी काही लेचेपेचे समजू नये, अजिबात समजू नये. लोकाधिकार समिती म्हटल्यानंतर जो एक विश्वास आहे की काय कोणतेही काम त्यांना सांगा ते यशस्वीपणे पार पडल्याखेरीज हा जो काय मावळा आहे तो परतत नाही. गपचूप काम करेल, गपचूप म्हणजे काय चोरून नाही, पण शांतपणाने, कुठे पुढे पुढे येणार नाही. आणि म्हणून मला असं वाटलं की बरेच दिवस आपण भेटलो नाहीये, नेमकं लोकाधिकार करते काय हे जनतेला कळायला पाहिजे. मला तर माहिती आहे, तुम्हालाही माहिती आहे, आणि ज्यांच्यासाठी आपण काम करतोय त्यांनाही माहिती आहे. पण अनेकदा असं होतं की स्वतःच स्वतःची टिमकी वाजवल्याशिवाय लोकांना कळत नाही.
काही जण असे असतात की काही काम न करता नुसती टिमकीच वाजवत असतात, काय केलं आणि काय नाही केलं, काहीच नाहीये. पण आता जे वर्ष सुरू झालेलं आहे 2019, हे 2019च नाही, त्याची सगळी पुढची वर्षही आपली असणार आहेत. साधारणतः गेल्या वर्ष दीड वर्षापासून एक चर्चा सुरू झाली की 2019ला काय होणार. मी दसऱ्याला बोललो होतो कोणाचं काय होणार. मी ज्या वेळेला विचार करत होतो 2019चा, जे 2019 सुरू झालं, तो माझा विचार माझा काय होणार, शिवसेनेचं काय होणार हा नाहीये. निवडणूक कोण जिंकणार आणि कोण हरणार, कोणतरी जिंकणार कोणतरी हरणार, पण माझ्या देशाचं काय होणार हा जो प्रश्न आहे हाच कोणाला पडलेला नाहीये. चर्चा चरवणं काय चाललेत, कोणी कोणाशी युती केली तर काय होईल, कोणाची टक्केवारी कशी वाढेल, मतं कशी वाढतील, काय कशी वाढेल, कोणाची कोणता पक्ष सुधारेल, मला त्याची चिंता नाहीये. मला चिंता माझ्या देशाची आहे. देश माझा कसा सुधारेल, देशाचं आर्थिक उत्पन्न किती टक्क्यामध्ये वाढेल. कारण भटेवराजी तुम्ही बरचसं आमचंच काम करत असता, परखडपणाने लिहिणं आणि त्याच्यामध्ये जो काही पोकळपणा आहे तो पोकळपणा दाखवणं म्हणजे टीका करणं नाहीये. पोकळपणा जे गेल्या आठवड्यामध्ये मी केलं, मी म्हणजे शिवसेनेने केलं, की त्या माझ्या सभेमध्ये आपला एक शिवसैनिक एका शेतकऱ्याला घेऊन आला. म्हटलं काय रे, ह्याला कशाला आणलं? तुला साहेब ह्याच्याकडे कर्जमाफीचं प्रमाणपत्र आहे. म्हटलं अरे वा, एक तरी सापडला कर्जाचं प्रमाणपत्र, माफीचं प्रमाणपत्र. तुला तसं नाहीये, याला प्रमाणपत्र मिळालंय पण याची कर्जमाफीच झालेली नाहीये, खोटं आहे हे. म्हटलं असं कसं काय होईल, एवढं सगळं रंगीबेरंगी आहे, त्याच्यामध्ये सगळे नेत्यांचे त्यांचे फोटो आहेत आणि छत्रपतींचं नाव घेऊन हे खोटं कसं काय बोलतील? ते बोलले साहेब ह्यालाच विचारा. मग त्याला माईक समोर आणला आणि त्याचं नाव त्यांनी सांगितलं. म्हटलं अरे दादा, तुला सर्टिफिकेट मिळालेलं आहे, प्रमाणपत्र मिळाले, मग तुझं कर्ज का नाही माफ झालं? तुला मला कोणी दादच देत नाही. आणि ते मी उघड केल्यानंतर 4 ते 5 तासामध्ये असा काही दणका बसला की इथून मुंबईतून हालचाल झाली आणि त्याच्या गावाच्या खात्यामध्ये पैसे आले आणि त्याचं कर्ज माफ झालं. असे कित्येक शेतकरी असतील ज्या योजनेचा पर्दाफाश मला वाटतं आता केला गेला, असे कित्येक जण आहेत. मी नुसतं टीका करणं ह्याच्यासाठी नाही इथे आलेलो आहे. पण काल परवाकडे जे काही त्यांचं अधिवेशन झालं त्याच्यात सांगितलं गेलं होतं की मजबूत सरकार, हमें तो मजबूत सरकार चाहिए और जो विरोधी है उनको मजबूर सरकार चाहिए. मी नुसतं मजबूत सरकारवाला नाहीये, मला मजबूत पाहिजे, जरूर पाहिजे, पण माझं प्रामाणिक मत असं आहे, हा सगळा गेल्या काही कालखंडाचा अनुभव घेतल्यानंतर एक वेळ सरकार मजबूर असलं तरी चालेल, पण माझा देश मजबूत असला पाहिजे.
देश मजबूत पाहिजे. कारण गेल्या 50-52 वर्षाचा हा सगळा कालखंड बघितल्यानंतर काढा ना, एक एक नेहरूंपासून सुरू करा. प्रत्येक वेळेला जे आमच्या तोंडावरती फेकलं जातं गांधी नेहरू गांधी नेहरू, होय त्यांच्यापासून काढा, गांधी नेहरूंपासून काढा सगळे आणि सगळ्यांचे पाढे वाचा. मजबूत सरकार असताना देश त्याचं काय झालं आणि मग मिलीजुली किंवा मजबूर सरकार असताना देश पुढे गेला का मागे गेला, घ्या एकदा आढावा द्या लोकांना आणि त्यांना त्यांचा निर्णय घेऊ द्या. इंदिरा गांधींचं सरकार मजबूत होतं, आणीबाणी हा त्यांचा गुन्हा होताच, त्याच्या त्या गुन्ह्याबद्दल शिक्षा जनतेने त्यांना दिलीच होती. आणीबाणी कदापि हा देश सहन करणार नाहीये. पण त्याच बरोबरीने त्या मजबूत सरकारने पाकिस्तानचे दोन तुकडे केले होते, हे कसं विसरता येईल आपल्याला? मग ठीक आहे ना, मजबूत सरकार ते होतं, त्या मजबूत सरकारचा तो फायदाही होता. आणि मजबूत सरकार डोक्यामध्ये हवा घुसल्यानंतर विरोधकांना जो गळा चेपणारा, म्हणजे देशातल्या विरोधकांना नाही, देशाच्या विरोधकांचा जो गळा चेपणारा पाहिजे तो पंतप्रधान नसेल आणि तो आमच्याच छाताडावरती बसणार असेल तर असलं मजबूत सरकार हे सगळ्यांनी मिळून चुलीत घालायचं नाही तर कुठे घालायचं? आणि जर मजबूत सरकार पाहिजे आणि मिलीजुली सरकार ही मजबूर सरकार असतील तर मग आपल्या अटलजींचं सरकार हे काही मजबूर सरकार वाईट सरकार होतं का? जसं त्यावेळेला इंदिरा गांधींनी पाकिस्तान तोडून दाखवला होता, तसंच अटलजींचं मिलीजुली सरकार होतं. म्हणजे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, ममता समता जयललिता वगैरे सगळे एवढं परेशान करून टाकलं होतं, पण तरी सुद्धा अटलजींनी कारगिलचं युद्ध जिंकून दाखवलं होतं आणि अणुचाचणी सुद्धा यशस्वीपणे करून दाखवली होतीच ना. मग मजबूत सरकार, मजबूत सरकार, मजबूत सरकार, होय मजबूत सरकार ठीक आहे. निवडणुका जशा तोंडावर आल्यानंतर रडून भेकून मतं मागितली जातील कदाचित, पण त्यावेळेला मला तुमच्याकडनं हे पाहिजे, कारण तुम्ही एक वेगळा वर्ग आहात. मी तुमच्याकडे केवळ आज मतदार म्हणून बघत नाही, तुम्ही माझे कार्यकर्ते म्हणून मी तुमच्याकडे पाहतोय आणि जे मी तुम्हाला सांगतोय ते तुम्ही तुमच्या त्या सगळ्या वर्गामध्ये या ना त्या कारण वर्ग म्हणजे शाळेच्या नाही, समाजाचा एक वर्ग आहे. तुम्ही ज्या ज्या ऑफिसमध्ये आहात, ज्या ज्या आस्थापनांमध्ये कामाला आहात, तिथे जर का कोणी असा बुद्धिभेद करणार असेल तर त्याला नीट समजून सांगायला की अरे बाबा डोळ्याला पट्टी बांधून नको जाऊ पुढे. डोळ्याला पट्टी जर लावून जर का पुढे गेला तर समोर सूर्य जरी असला तरी तुला समोर आहेच कोण हा प्रश्न पडेल.